ए भाजी घ्या ओ भाजी, ए ताजी ताजी भाजी घ्या ओ ताजी ताजी भाजी. या सोनू भाजीवालीचं भाजी घ्या भाजी. अहो देशी माळव घ्या ओ ताई काका. अहो ताई हे बघा वांग बघा वांग, भरताचं वांग, एक सुद्धा बी निघणार नाही ते एकदम. आणि ह्याच्यात जर बी निघालं ना तर पुढच्या बाजारी ही सोनू भाजीवाली इथं बसणार नाही. ओ घ्या ही. अहो ताई हे बघा काकडी तर बघा की अहो लुसलुशीत काकडी आहे अहो, कवळी काकडी, नुसती आमच्या काळातली सोळा सतरा वर्षाची नवरी होती तशी काकडी आहे. तुमच्या काळातल्या क नवरीवाणी नाही, तीस पस्तीस वर्षाची जोंडोकार. <laughs> अहो मस्करी केली, खरं आहे का नाही पण का ताई, खरं आहे का नाही? हा घ्या काकडी घ्या काकडी. ओ बघणारे बघत राहतील, इकत घेणारे खातील. ए बघणारे बघत राहतील, इकत घेणारे खातील. हे भाजी घ्या भाजी, कवळी कवळी देशी भाजी घ्या देशी. काय बाई आज काय धंदा नाही वाटत. हं होईल होईल, वाट बघायला लागते. सबुरी का फल मीठा होताय मीठा. हम्म. ओ दादा हे बघा भोपळं घ्या भोपळं, देशी भोपळं आहे. हे ताई नवीन लग्न झालेलं दिसतंय ग, अगे घे की भोपळा. अगो भोपळ्याच्या घारा करशील ना तर घरातल्यांना आयुष्यभर तुझ्या मुठीत ठेवतील, असा गोड ग माझा भोपळा आहे. घे ना ग ताई घे. ए भाजी घ्या भाजी भाजी. दुधी बी ही दुधी अशी झाले. अहो काय दादा ह्या ह्या असल्या पावसाने माणूस ते कुजायला लागले आणि हे तर भाजीपाला आहे हो. हा बरोबर आहे का नाही? अहो दुधी नुसता बघा पाच रुपयाला लावते, नुसता पाच रुपयाला. आणि हे वांग आहे ना दादा, तुम्हाला सांगते देशी वांग आहे देशी. ह्या बाजारला तुम्ही जर हे वांग नेलं ना तर पुढच्या आठवड्या बाजारी तुम्ही मला हुडकत याचाला, ती सोनू भाजीवाली कुठं गेली. सोनू मी माझं नाव सोनू भाजीवाली आहे. अहो बघा तर तुम्ही बावन काटवाला आमचं जेजुरीचं वांग आहे हो. खाल्लं तर खातच राहचाला. ए भाजी घ्या भाजी, बघणारे बघत राहतील, इकत घेणारे खातील. ए फुलावर घ्या, ए अद्रक घ्या, ए हे बघा घेवडा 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 आलाय.
काय दादा, घेवडा पाहिजे मी? अहो घ्या की अहो, कवळा लुसलुशीत घेवडा आहे. हा घ्या घ्या. कितीला? पंधराला पाव. अहो काय दादा, पंधराला पाव तुमचा तर वडापाव तर पंधरा रुपयाचा झालाय का, राहिलाय का? हा अहो नाही नाही, ईज बराबर आहे बघा. धंदा नाही म्हणून तुम्हाला देते, नाहीतर ह्याचं तीस शिवाय मी खाली करत नाही. ए देऊ का? बरं बरं देते. ए घ्या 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 घ्या, ए भाजी घ्या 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 घ्या. ए फुलेवरा घ्याले, अद्रक घ्या, अद्रक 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 तुमच्या मच्छीत घ्या, तुमच्या कोंबडीत घ्या. ए माझा अद्रक घ्या, अद्रक घ्या, अद्रक घ्या, अद्रक घ्या, अद्रक.